गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे.
कारण आपल्याकडं ब्रह्मा, विष्णू आणि महेश या सुद्धा अशाच स्वरूपाच्या देवता आहेत. तर ब्रह्मदेवांनी प्रजेची उत्पत्ती करायची, विष्णूंनी पालन करायचं आणि शिवानी त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं. हे प्रजा जास्त होऊ द्यायची नाही, नाही का? तो काय संहारक नाहीये. लोक अज्ञानाने बोलतात की शंकर हे संहार करतात, अज्ञानाने बोलतात ते काहीतरी. त्याचा अर्थ हा आहे. तशी ही गणपती देवता आहे, ही अशा प्रकारचं रक्षण करते. देवांना गण म्हणणं बरोबर नाही खरं, नाही का? गण कोणाला म्हणावं हे सुद्धा हल्ली समजत. देवाचा त्या शब्दामध्ये मोठा अपमान नाही का? ते काय समजतच नाही तर काय करणार ते? माहितीच नाही लोकांना. तो गणाधिपती नमा आहे. परवा एक आणखी शाणे भेट दिसलं होतं, तेवढं गणपती ही देवता द्रविडांची आहे. त्यांनी शोध लावला. महाराष्ट्रामध्ये शोधक मंडळी भयंकर आहेत, समजत तर काहीच नाही. त्यामुळे द्रविडांची देवता आहे. नाही तुम्ही कशावर ठरवलं? त्यांना मूळ सुरुवात म्हणजे द्रविड लोकांनी केली. मग द्रविड हे हिंदू नव्हते असं तर म्हणून म्हणायचं का? अहो द्रविड सुद्धा हिंदूच होते. ती मुळात म्हणजे दगडात कोरलेली देवता आहे, त्यामुळे ती द्रविडांची देवता आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय काहीतरी चुकतंय. पूजन कोणाचंही केलं तरी प्रसन्न झालं ना झालं. समजा दैत्य प्रसन्न झालं, कुठे बिघडतं काय? तो काय आपला नाश थोडाच करणार आहे. जे पूजनाने संतुष्ट होतात ते नाश करणारच नाही.
कसं आहे, डॉक्टर वगैरे झालेले लोक असतात नाही का, नाना प्रकारचे पुस्तकं वाचून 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 त्यांना अशी एक भावना येते की बहुतेक हेच असावं. पण विष्णू सुद्धा देवता द्रविड द्रविडांचीच आहे. हे तुम्ही म्हणता हे काही मला पटत असं असू शकणार नाही. आम्ही लोक मूर्तीपूजक नसून गुणांचे उपासक आहोत. मुळात आम्ही मूर्तीपूजक नाहीच आहे. अग्नी, वरुण, वायू हे आमच्या मूळच्या देवता आहेत, त्यात इंद्र आहे. पण मूर्तींची पूजा ही त्यांच्या गुणाच्या श्रेष्ठत्वाने पूजा करतो की कुठल्या मूर्तीमध्ये कुठला गुण आहे आणि तो गुण आमच्यामध्ये कसा येईल, त्या गुणाचा आम्हाला कसा लाभ होईल, किंवा त्या गुणाने युक्त असा मनुष्य आमच्या घरात जन्माला कसा येईल की ज्याच्या गुणामुळं अनेक पिढ्यानपिढ्या उद्धारल्या जातील, यासाठी म्हणलं आम्ही पूजा करतो. सगुण मूर्तींची पूजा करतो याचा अर्थ असा थोडाच आहे की अंधश्रद्धेने पूजा करतो, मुळीच नाही. ते गणपतीचंच उदाहरण घेतलं तर बुद्धीनं अतिशय तीक्ष्ण आहे, बुद्धीनं श्रेष्ठ आहे, अतिशय पराक्रमी आहे, ह्या सर्व गुणांनी युक्त अशी ती देवता आहे. यांच्यासारखा एखादा महापुरुष आमच्या घराण्यात जन्माला यावा किंवा हीच मूर्ती प्रसन्न होऊन आमच्या घराण्याला वरदान द्यावं, असं पिढ्यानपिढ्या करीत राहिलं म्हणजे त्यातून शक्ती येते आणि ती शक्ती आपल्या पोटी जन्माला आली की अनेक लोकांचा उद्धार करते. हे तुमच्या लक्षात कसे येत नाही? गणपती मोदक खातो म्हणून आपण का त्याची पूजा करतो की बाबा मोदक खाणार आमच्या घरात एखाद्या जन्माला येऊ दे, नाही का? की तू एकवीस खात असता तर तो पंचवीस खाऊ दे, असं का करतो? तुम्ही म्हणला अर्थात उगाच काहीतरी अनर्थ करता. सर्व गुणांनी, उत्तम प्रकारच्या गुणांनी युक्त असलेला असा पुरुष की जो तुझ्या स्वरूपाला शोभेल असा एखादा पुरुष आमच्या घराण्यात जन्माला येऊ दे, म्हणून आम्ही पिढ्यान पिढ्या वर्षोन वर्ष तुझी पूजा करत आहोत. व आमच्यावरती काय संकट येणार सांगा तुम्ही?
आमचं मुळात कुठं राज्य नाही, आम्ही कुठं राजाधिपती नाही, सृष्टीचे चालक आहे नाही, पोषक आहे. आपल्या संकट काय संकट येणार मला सांगत. आणि जास्तीत जास्त घरातून बाहेर पडणार, पुन्हा घरी येऊ सुखरूप येऊ दे, मग त्याला पूजा करायची काय गरज आहे? पावसाळी पिढ्यान पिढ्यांची आपण पूजा करीत जातो किंवा करतोय, याचा अर्थ हा आहे की तुझ्यासारखा गुणवान आमच्या घराण्यात जन्म घेऊ दे देवा, आणि तो जन्माने जर आला तर आमच्या अनेक पिढ्या उद्धरतील, लोकांचाही उद्धार होईल, लोकांनाही गती मिळेल. आणि असं घराघरात पूजा केली म्हणजे ती शक्ती जागृत होईल. ती शक्ती जागृत झाली की लोकांना रक्षण मिळेल त्याचं. असं आमच्या पूर्वजांच्या डोक्यातल्या कल्पना आहेत. गणपती का बसवायचा, दहा दिवसाच का बसवायचा, आणि दहा दिवसात त्यांनी वर्षभर आमची सगळी कामं केली म्हणजे यासाठी का करतात की तुला दहा दिवस आम्ही बसवलो होतो, विसरू नको तू, नाही का? असं काहीतरी तर्क जर तुम्ही काढू लागले तर मग आता त्याला कोण काय करणार सांगा. ह्या शब्दाची जाण ठेवा म्हणत. मग ती शक्ती देवी असेल तर देवीच्या पूजनाने आमच्या घरामध्ये शक्ती निर्माण होऊ दे, पैसा येऊ दे, लक्ष्मीचा वास राहू दे, नाही का? मारुती उपासक असेल तर बलवान असा एखादा पुरुष जन्माला होते की ज्याची निष्ठा रामरायाजवळ कायम आहे, है की नाही? हे लक्षात ठेवायचं का मारुतीसारखं मला शेपूट आलं पाहिजे असं म्हणायचं की देवा तुझ्या पूजेने मला शेपूट अजून का नाही आलं? ते जन्मता प्रत्येकाला आलेलं सादृश्य असतं एवढंच. तुम्हाला विनोद वाटतो पण हा विनोद नाही, ते वस्तुस्थितीच आहे. किंवा रामरायासारखा थोर पुरुष आमच्या घरात जन्माला आले होते, ते ज्यांनी राजाची परंपरा करून सर्व जनतेला सुखी केलेलं आहे. हा विचार आपण लोक करीत असतो. म्हणजे कुलदैवत निर्माण झाले ते खरं यातून निर्माण झाले.
जे कुलदैवतेची परंपरा आहे त्याचं मूळ कारण हेच की ह्यातून आम्हाला काहीतरी निर्माण झालेलं पाहू दे देवा. मनुष्य हा किती केलं तरी तो श्रेष्ठ ठरत नाही. त्याच्या अंगी श्रेष्ठत्व येणे फार अवघड काम आहे. तो षड्रूपांनी युक्त असल्यामुळं तसा जन्माला येणं फार अवघड आहे. तसा आमचा विठ्ठल मात्र आहे. पंढरीचा जो विठ्ठल आहे तो ह्या गुणांनी युक्त आहे. तो सावळा नसून तो सहा वळा आहे. तो षड्रूप वळवणारा तो सावळा नाहीच आहे. आमच्या ह्या भक्त लोकांनी त्याला काळा सावळा करून टाकला. हे धडका करू पार नसू नका, पण त्याला मात्र काळा सावळा करून टाकला. सहा वळा असा षड्रूप जिंकलेला एखादा पुरुष देवा आमच्या घरात जन्माला येऊ दे. त्याच्याकरता आम्ही पायी यात्रा करतोच आहे, पंढरपूरला पायी पायी जातोच आहे, बारा महिन्याची एकादशी करतोच आहे, भजन करतोच आहे, पूजन करतोच आहे. तसा अर्थ न घेता मी आता सांगितलेला अर्थ घ्यायला पाहिजे. आणि असं जेव्हा होईल तेव्हाच मनुष्य जन्माला एक प्रकारचं उत्तम वळण लागेल, त्यांना त्याचं ज्ञान होईल. मनुष्य जन्मामध्ये जे किचपत पडलेले अनेक पिढ्यानपिढ्या लोक आहेत त्यांचाही उद्धार होते. तसं फुल उमललं म्हणजे कोणी वास घेतलं की त्याला वास येतो. मालकाने लावला म्हणून मालकाला जास्त वास येतो असं थोडंच. मग तो कुठेही जन्माला येऊ नये. आणि तो जर जन्माला आला तर ह्या मनुष्य मात्राचा निश्चित उद्धार होईल. नाहीतर ह्या वारकरी पण लोक पंढरपूरला दरवर्षी नाचत गाचत जातात, त्यात काही करमणुकीचा भाग थोडाच आहे. केवढी निष्ठा असते, केवढी चिकाटी असते, लोकांच्या विचाराला तोंड देण्याचं धैर्य येतं त्यांनी. म्हणून त्याची जी उपासना आहे ती सहा वळा अशी आहे. षड्रूप वळवणारा. तसे ह्या लोकांनी काळा सावळा केला. आधी त्याला काळा केलेलाच आहे, आणखीन सावळा करून टाकला.
हा मोठा अर्थ सांगितला.
की तो अशा पद्धतीचा आहे तो. नाहीतर आमच्यासारख्या सामान्य माणसाला तुझे गुण काय करणार सांग. उलट आम्ही असं सांगायला उद्योगने कमरेवर हात देऊन नुसता उभा राहिलाय. कमरेवर केव्हा हात देतो म्हणजे काम नसलं की हात देतो कमरे, असं काय त्याचा अर्थ घ्यायचा आपण? आणि ह्या देवाची जी आम्ही वंशम परंपरा पूजा करत आलोय ना, त्याची उपासना करीत आलेलो आहोत. आणि अशी स्थिती जेव्हा आमच्या भक्तामध्ये लोकांमध्ये निर्माण होईल त्याला आम्ही देव मानणारे लोक आहोत. की तुला ह्या ना त्या रूपाने देवा जन्म घ्यायची इच्छा होऊ दे. साधारण नियम आहे हा, पूजा केली की संतुष्ट होतोच. पूजा कशा करता करायची? घरातल्या लोक पाठीमागे लागलेत म्हणून का पूजा करायची? इथं तसं कोणी करायची तर असेलही, पण त्यासाठी मी पूजा करतच नाही. की आपल्या घराण्यामध्ये कोणी कोणीतरी पूजा केली पाहिजे. त्याला आपण मराठी भाषेमध्ये त्याला काय सांगतो? देव पारुशी राहता कामा नये. अर्थ काही असू दे, वस्तुस्थिती काही असू द्या, पण आमच्या घराण्यात प्रत्येकाने ती पूजा केलीच पाहिजे. तो पूजा करण्याचा जो नियम घालून दिलेला आहे तो चाललाच पाहिजे. अशा विशिष्ट बुद्धीनं जर तुम्ही त्याची सेवा केली तर माझ्या माहितीप्रमाणे काही कमी पडण्याची शक्यता कधीच होणार नाही असं. पण ती भावना आपण तेवढी व्यक्त करत नाही. भावना व्यक्त नाही केली की तो प्रगट होत. तो तुम्हाला काही न मागता जेव्हा तुम्ही भावना व्यक्त कराल तेव्हाच तो प्रगट होईल. मी तुला दूध देतो माझं काम करतो का? मी तुला अमकं देतो माझं काम करतो का? राजा कालस्य कारण इकडून पैसे मागितले की इकडं का? तसा भाग नसून तो हा भाग आहे की तू संतुष्ट हो आमच्या ह्या पूजनाने, आणि आमच्या पूजनाने संतुष्ट होऊन सर्वसामान्य माणसांचा उद्धार कर. तुला प्रगट होण्याची संधी आमच्यामुळेच आहे. असं प्रत्येकाने केलं पाहिजे, त्याचं पूजन केलं पाहिजे, त्याला देव मानलं पाहिजे. आपण मानलं की तो आपोआप निर्माण होतो, मला एवढं माहिती आहे.
तुम्ही पहा, जे जन्माने चित्रकार असतात ना, ते न सांगता चित्र काढतात. ते वैशिष्ट्य आहे त्या लोकांचं. फक्त ते जन्माने असावे लागतात. शिकवलेले जे चित्रकार असतात ते पुढे ठेवतात आणि गिरवतात, नाही का? जन्माने यायला म्हणजे त्याला बरोबर कल्पना येते चित्र कसं काढायचं, चित्र कशाला म्हणायचं, ते रंगवायचं कसं, ते सुशोभित करायचं कसं. त्यांचे परमेश्वराचे गुण आहेत. तुम्हाला वाटतं की त्या मानवांना बुद्धी होऊ दे, त्यांच्याकडनं करून घे. पण आमच्यासारख्यांचे जे जन्म असतात त्याचं हेच कारण असतं.